सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूयात झोपून जप केल्याने काय होते. मित्रांनो, झोपण्याआधी तुम्ही कधी राम राम, ओम नमः शिवाय असं मनात म्हणून झोपलात का? कधी विचार केला आहे का की झोपून केल्याने जपाचा काही उपयोग होतो का? आज आपण जाणून घेणार आहोत झोपून जप केल्याने नेमके काय घडतं. पण त्या अगोदर मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या Dev Bhakti चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारतीय संस्कृतीत जप, ध्यान, नामस्मरण यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण अनेकांना वाटतं झोपून केल्यास जपाचा प्रभाव कमी होतो का? उत्तर आहे नाही. जपाचा प्रभाव कधीही व्यर्थ जात नाही. मन शुद्ध आणि भक्तिभाव फक्त आपल्याला मनात असायला हवा. विशेषतः जप म्हणजे एखाद्या मंत्राचा किंवा देवाच्या नावाचा पुन्हा पुन्हा उच्चार करणं. यामध्ये वाणी आणि शरीर सहभागी असतात. परंतु प्रश्न असा पडतो की जर एखादी व्यक्ती झोपून म्हणजे पाठ टेकून किंवा झोपेच्या अवस्थेत जप करत असेल तर त्याचा प्रभाव होतो का? आणि होतो तर तो कितपत परिणामकारक असतो? या भागात आपण झोपून जप केल्याने काय होते या विषयावर सखोल माहिती पाहूया. झोपून जप म्हणजे काय? झोपून जप करणं म्हणजे पाठीवर किंवा कधी कधी एका बाजूला झोपून मंत्र जप करणे. काही वेळा आरोग्याच्या अडचणीमुळे जसे की आजार, अपंगत्व, थकवा अशा लोकांना बसून किंवा उभं राहून जप करणं शक्य होत नाही. अशा वेळी झोपून जप करणं ही एक पर्यायी पद्धत असते. झोपून जपाच्या परिणामकारकतेबाबत अनेक मत मतांतरे आहेत. सर्वप्रथम आपण पाहूया आध्यात्मिक दृष्टिकोनातून. रात्री एक व्यक्ती अंथरुणावर शांतपणे झोपते आणि मनात मंत्रजाप चालू आहे. पारंपरिक दृष्टिकोन असा आहे की मंत्रजप करताना शरीर, मन आणि वाणी यांचा एकत्रित सहभाग असावा. झोपून जप केल्यास शरीराची शिथिल अवस्था असल्यामुळे मन सुद्धा झोपेकडे झुकू लागते, त्यामुळे एकाग्रता कमी होते. अनेक संत महात्मे सांगतात की जप हा मनाचा असतो, शरीराची स्थिती गौण आहे. म्हणजेच मनापासून केलेला जप कोणत्याही स्थितीत म्हणजे उभं राहून, बसून किंवा झोपून केल्यास योग्य असतो, पण जर का तो मन लावून केला तर. आता आपण योगशास्त्राच्या आधाराने बघूया. योगामध्ये सिद्धासन, पद्मासन आणि वज्रासन यासारख्या आसनामध्ये जप किंवा ध्यान करायला सांगितलं जातं. हे आसन मनाची एकाग्रता वाढवतात. झोपून जप केल्यास मन अल्फा लहरींमध्ये जातं, जी झोपेच्या आधीची अवस्था असते. या अवस्थेत जप केला तर काही वेळा सुजेशनचा प्रभाव अधिक चांगला दिसतो, म्हणजे मंत्राचे शब्द अधिक मनात खोलवर रुजतात. झोपून जप केल्याचे फायदे काय आहेत ते आपण बघूयात.
झोपून जप केल्याने काही ठळक फायदे येतात. ते म्हणजे एक तर आपल्या मनाला शांती मिळते, गाढ झोप लागते, आपली चिंता आणि भीती कमी होते, साधनेसाठी सातत्य टिकतं, आत्मसंपर्क वाढतो. शारीरिक दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर ज्या व्यक्तींना बसून किंवा उभं राहून जप करणं शक्य नाही त्यांच्यासाठी झोपून जप ही पद्धत अत्यंत उपयुक्त ठरते. यामुळे अशक्त, वृद्ध किंवा अंथरुणाला खिळलेल्या व्यक्तींना मानसिक बळ मिळतं. झोपण्याच्या आधी जप केल्यास मेंदूवर शांततेचा प्रभाव पडतो आणि झोप अधिक गाढ लागते. मानसिक दृष्टिकोनातून पाहायला गेल्यास हलक्या झोपेच्या अवस्थेत जप केल्यास तो अधिक खोलवर मनात रुजतो. यामुळे जप करणाऱ्याला चिंतेपासून आराम मिळतो. सॅप्टल बॉडीवर म्हणजे सूक्ष्म शरीरावर याचा चांगला प्रभाव पडतो आणि मन अधिक शुद्ध होते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहायला गेल्यास जर जप मनापासून आणि भक्तिभावाने केला गेला तर शरीराची स्थिती महत्त्वाची राहत नाही. झोपेतही जप सुरू राहण्याचा अनुभव काही साधकांना येतो. याचा स्वयंसिद्ध जप असेही म्हणतात. झोपेच्या वेळेस केलेला जप अनेक वेळा स्मृतीमध्ये अधिक खोलवर बसतो. म्हणून काही साधक विशिष्ट मंत्र झोपेच्या आधी म्हणायचा सल्ला देतात. झोपून जप करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. त्या म्हणजे मंत्राची निवड सोपी आणि प्रभावी असावी. उदाहरणार्थ ओम नमः शिवाय, राम राम, ओम नमो भगवते वासुदेवाय इत्यादी. जप करताना मन भटकणार नाही याची काळजी घ्यावी. जप करत करत झोप लागली तर काही हरकत नाही, कारण अशा अवस्थेत मंत्र मनात बीज म्हणून रुजतो. जप करताना मोबाईल, टीव्ही पाहणे टाळावे. मन शांत ठेवून जप करावा. गडबडीत किंवा अपराध भावनेतून जप करू नये. झोपून जप केल्याने काय होते आणि त्याचा काय लाभ होतो? झोपून जप केल्यामुळे मानसिक शांती, चिंतामुक्त झोप, मनाची विश्रांती मिळण्यास मदत होते. आध्यात्मिक प्रगती होते. मंत्र मनात खोलवर रुजतो. जप नेहमी स्मृतीत राहतो. अपंग किंवा आजारी व्यक्तीचे शरीर असह्य असले तरी साधना सुरू ठेवता येते. झोप सुधारते. मंत्रलहरींमुळे मेंदूला आराम मिळतो. जपाच्या माध्यमातून आत्मसंपर्क वाढतो. आत्मा आणि परमात्म्यातील संबंध दृढ होतो. झोपून जप केल्याने सकारात्मक परिणाम होतो. विशेष.